नमस्कार, माझे नाव नळे प्रवीण विलास अस्तगाव. मी गायकवाड कोचिंग क्लासेस राहता येथे M K C L Sarthi या प्रशिक्षणामध्ये सहभाग नोंदवलेला आहे. यामध्ये एकशे पाच सेशन आहेत. त्यामध्ये त्याचे आमचे माझे ऐंशी सेशन कंप्लीट झालेले आहे. त्यामध्ये आम्हाला वेळेचे नियोजन कसे करायचे, टाईम मॅनेजमेंट कसा करायचा, इतरांशी संवाद कसा साधायचा, ग्रुप मॅनेजमेंट कसे करायचे याचे खूप याची खूप माहिती भेटलेली आहे. आम्हाला एम के सी एल व गायकवाड सरांनी जी सारथी या प्रशिक्षणामध्ये सहभागी करून घेतला त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.
सारथी व एम के सी एलच्या शासकीय मोफत संगणक कोर्सेससाठी तसेच M S C I T व क्लिक कोर्सेससाठी विविध वैशिष्ट्यांसह असणारं तुमचं आवडतं एकमेव पुरस्कार प्राप्त प्रशिक्षण केंद्र गायकवाड क्लासेस. स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधा किंवा प्रत्यक्ष भेट द्या. Gaikwad computer centre and coaching classes, Rahata.